घुग्घुस शहरात तहसील कार्यालयाचा बेजबाबदारपणा व भोंगळपणा व धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शहरातील जवळपास पंधराशे नागरिकांना तहसील कार्यालयाने नोटीस पाठवून सात दिवसात स्वतःहून घर खाली करण्याचा अल्टिमेटम दिला व घर खाली न केल्यास घर जबरीने उठविण्याची धमकी दिली. हा नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणण्याचा संतप्त प्रकार असून शासन नियम हा नागरिकांच्या बाजूने असताना हा बोगसपणा तातडीने थांबवून नागरिकांना कायमस्वरूपी घरपट्टे देण्याची मागणी काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी व काँग्रेस नेते सय्यद अनवर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून केले आहे.
कुछ दिनों से घुग्घुस के अंदर में अमराई, शालिग्राम नगर, आम्बेडकर नगर ऐसा कुछ जगहों पे घर खाली करने के लिए महसूल विभाग की तरफ से नोटिस दिया जा रहा है। देखा गया तो दो हज़ार अठारह उन्नीस में महाराष्ट्र शासन सर्वोच्च न्यायालय ने दो हज़ार ग्यारह से पहले जो घर बसा है उनको घर पट्टा देने का आदेश दिया गया है। एक तरह से नगर परिषद के इलेक्शन को देखते हुए कुछ लोग कोशिश कर रहे हैं कि वोट को किस तरह के पाने के लिए, लेकिन मैं घुग्घुस वासियों को जिन जिन को नोटिस मिला उनको अस्त व्यस्त करना चाहता हूं। आप लोग डरने की ज़रूरत नहीं है, क्योंकि आप दो हज़ार पहले मतलब आप तो चालीस साल से रहते, आपको घर को धक्का भी नहीं पहुंचेगा, कांग्रेस आपके साथ में रहेगा। हमने आज कलेक्टर साहब को अपने निवेदन दिया और जल्दी से जल्दी घुग्घुस वासी को जो नोटिस दिए उनको घर पट्टा देने का मांग किया। धन्यवाद।
घुग्घुस शहरातील अमराई ते शास्त्रीनगर, आंबेडकर नगर, बँक ऑफ इंडियाच्या मागील वस्तीत ज्या लोकांना तहसीलदाराकडून नोटीस मिळालेला आहे की सात दिवसाच्या आधी घर खाली करा, त्या सगळ्या लोकांना कायद्यानुसार, महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना घरपट्टे देणे हे महत्त्वाचे आहे, आवश्यक आहे आणि हा शासनाचा नियम आहे. आज काँग्रेस अध्यक्ष राजूभाऊ रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या लोकांना कायमस्वरूपी घरपट्टे द्या हा निवेदन दिलेला आहे आणि हा घरपट्टे शंभर टक्के लोकांना मिळणार आहे, कारण शासन व कायदा हा नागरिकांच्या बाजूने आहे, नागरिकांना घाबरण्याची गरज नाही.